नमस्कार, मी आता टाटा मोटर कंपनी पिंपरी या ठिकाणी आहे. पिंपरी चिंचवड हे शहर औद्योगिक शहर, झपाट्याने वाढ होते. बघा, भरपूर बिल्डिंगांची कामं चालू आहेत, काही पूर्ण झाली. बघा, आपल्याला दूर दूर अशा हा भरपूर बिल्डिंगांची कामं चालू असताना आपल्याला दिसेल. बघा, हे पिंपरी चिंचवड शहर इतकं झपाट्याने वाढतंय, याच्यावर फार मोठा लोकसंख्येचा बोज वाढतोय आणि पिंपरी चिंचवड शहर आणि प्राधिकरण स्वतःहून ही परिस्थिती निर्माण करून घेत आहे. कमी उत्पन्न गटातील ह्या लोकांसाठी ह्या बिल्डिंगा आहेत. माझ्या मते मात्र सध्या तरी कोणी कमी उत्पन्न गटात राहिलेला माणूस दिसत नाही, शहरात आणि खेड्यातसुद्धा. तरीसुद्धा या आणि बोकांडी बसा अशा या धोरणामुळे पिंपरी चिंचवडची लोकसंख्या वाढती आहे भरपूर आणि त्याचा गैरफायदा अनेक जण घेत असतात. हे आपल्याला कदाचित माहीत असेल नसेल, मला माहिती नाही. आपण जर पुणे रेल्वे स्टेशनवर गेलो सकाळी तर कितीतरी मोठा लोंढा माणसांचा तिथं आपल्याला येताना दिसेल. एवढी रोज अशी गर्दी पुण्यामध्ये होते, पण त्याचं गांभीर्य प्रशासनाला किंवा संबंधित अधिकाऱ्यांना नाही असं मला वाटतंय. लोकसंख्येचं फार मोठं ओझं या पिंपरी चिंचवडवर वाढत चाललेलं आहे, त्यामुळे सुविधांचा अभाव होत असतो आणि इतरांसाठी वेगळा नियम, दुसऱ्यांसाठी वेगळा नियम असं केलं जातं, हे योग्य नाही. जे प्रामाणिकपणे टॅक्स भरतात त्यांना मात्र जास्तीत जास्त कसा यांच्याकडनं टॅक्स वसूल होईल हे पाहिलं जातं आणि काहींना मा मात्र वारेमाप असा अशा सवलती दि दिल्या जातात. त्यामुळे शहरात गुंडगिरी वाढते आणि पोलीस प्रशासनावर सुद्धा मोठा ताण वाढत आहे. याचा गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पिंपरी चिंचवड.